नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. <clears throat> आता तुम्हाला माहिती आहे की मोबाईलमुळे क्रांतीच घडलेली आहे. आपल्याला प्रत्येक व्यवहारासाठी एकमेकांशी कॉन्टॅक्ट करायचं असेल, एकमेकांशी गप्पा मारायच्या असतील तर आपल्याला मोबाईल फारच जवळचा झालेला आहे. आपण सहजपणे या गोष्टी करू शकतो. तसंच आपले जे आर्थिक व्यवहार आहेत हे सुद्धा हल्ली आपण मोबाईल थ्रू करत असतो. तर त्यामुळे अर्थातच चोरसुद्धा पूर्वी कसं मारायचे, पर्स मारायचे, गळ्यातलं मारायचे, तर आता ते मोबाईल हॅक करतात मोबाईलमध्ये आणि पैसे मारतात. आपली बँकेमधले पैसे कसे लुटायचे हे त्यांना बरोबर माहीत असतं आणि नवीन पद्धतीने हल्ली हे असे फ्रॉड व्हायला लागलेले आहेत. तर मला असं वाटलं की हे मी बायकांना सांगायला पाहिजे, आपल्या सगळ्या यूट्यूबर्सना, आपल्या फॅमिली मेंबर्सना हे सांगितलं पाहिजे. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला बऱ्याच जणं हल्ली लिंक पाठवत असतात आणि सांगत असतात की आता असं कुठला तरी एखादा कायदा येणार आहे आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी त्यासाठी वोटिंग करणं खूप आवश्यक आहे, तर तुम्ही वोटिंग करा म्हणजे हा कायदा येईल. किंवा असंही येतं की असं कुणी हल्ली रियालिटी शो आहेत वेगळे वेगळे, तर त्या रियालिटी शोमध्ये माझी भाची, माझा पुतण्या, माझं यऊ, माझं त्यऊ असं आहे, तर ही लिंक दाबा म्हणजे मग त्यांना वोटिंग केलं जाईल. बऱ्याच वेळेला अशा काही लिंक्स तुम्हाला पाठवल्या जातात आणि त्या लिंक आपल्याला क्लिक करायला सांगितले जातात आणि हा खूप मोठा फ्रॉड आहे. कुठल्याही प्रकारचा समजा तुम्हाला जर त्याच्यावर फॉर्म भरायला सांगितला की वोटिंग करायचं आहे तुम्हाला, तुमच्यामुळे खूप देशाचा फायदा होणार आहे किंवा तुमचा फायदा होणार आहे, म्हणून ते वोटिंग करण्यासाठी तुम्ही फॉर्म भरायचं असेल तर या ठिकाणी लिंकला क्लिक करा असं सांगितलं असेल तर तुम्ही ते क्लिक करू नका. आपण लगेच त्या ठिकाणी इमोशनल होतो, कारण की त्या ठिकाणी जे कारण दिलेलं असतं ते तुम्हाला भावनाशील करण्यासाठी किंवा ते खूप संवेदनशील कारण असतं आणि तुम्ही लगेच इमोशनल होता आणि तुम्हाला वाटतं की एक क्लिक केल्यामुळे जर का तो त्याचा फायदा होणार असेल देशाला वगैरे तर मग आपण का करू नये, आणि आपण सहजपणे त्या लिंकला क्लिक करतो किंवा त्या ठिकाणी आपण वोटिंग करतो.
या दोन्हीही ठिकाणी खूप मोठा फ्रॉड असतो. एकतर तुमचं सगळी माहिती ते जमा करत असतात, हॅकर्स जे असतात ते, आणि तुमची सगळी माहिती, तुमच्या फोनमधली माहिती, तसंच तुमच्या फ्रेंड्सची लिस्ट वगैरे ही सगळी त्यांना जात असते. आणि तुम्ही स्वतःबरोबर आपल्या फ्रेंड्सचं किंवा आपल्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये असणाऱ्या सगळ्यांना धोका पोहोचवत असता. त्यामुळे अशा कुठल्याही लिंकला क्लिक करू नका, कुठल्याही नको. दुसरी गोष्ट, तुम्हाला वोटिंग जेव्हा करायला सांगितलेलं असतं तेव्हा काही गरज नसते, तुमच्या एका मताने त्या ठिकाणी काही फरक पडणार नसतो, तुम्ही स्वतःलाच धोक्यात घालत असता. आणि तिसरा एक फ्रॉड आहे आजकाल जो होतो तो म्हणजे तुम्हाला फोन केला जातो आणि समजा माझ्या एका मैत्रिणीच्या बाबतीमध्ये अलीकडेच झालेला एक फ्रॉड आहे. तिचे मिस्टर वारून जवळजवळ दहा एक वर्ष झाली आणि तिला आत्ता फोन आला की असं असं तुमच्या मिस्टरांची एक पॉलिसी होती आणि त्याचे पैसे आता तुम्हाला द्यायचे आहेत, तर मग यासाठी तुम्ही तो म्हणजे पैसे तुम्हाला द्यायचे तर तुम्ही तुमचा अकाउंट नंबर सांगा. मग या पैसे आपल्याला येणार आहेत म्हटलं की माणसाला इतकं अचानक आलेले पैसे लोकांना भुरळ घालतातच. तर तरीही त्या घरामधली तरुण व्यक्ती होती, ती सांगत होती की नको आई, असे काहीही करू नकोस. पण त्या आईनं काही त्या ऐकलं नाही आणि तिनं आपला अकाउंट नंबर दिला. अकाउंट नंबर दिल्यावर लगेचच एक मेसेज असा फ्लॅश झाला आणि तो गेलासुद्धा लगेच की असे असे तुमच्या खात्यावर एवढे एवढे पैसे जमा झालेत. तो तिनं क्षणभर बघितलं, तिला वाटलं आपल्या खात्यावर पैसे जमा झालेत. बऱ्याच वेळेला आपल्या फोनवरती आपण बोलत असताना असे मेसेजेस फ्लॅश होतात. एकतर तो बऱ्याच वेळेला ओ टी पी नंबरसुद्धा असतो किंवा ते फ्लॅश की असे तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले आणि नंतर तुम्ही जेव्हा बघता तेव्हा तो कुठंही मेसेज तुमच्या एस एम एसमध्ये नसतो किंवा मेसेज ॲपमध्ये तुमच्या नसतो किंवा जिथे तुम्ही नेहमी पैशाचा व्यवहार करत असता त्या ठिकाणी तो मेसेज नंतर तुम्हाला दिसत नाही. पण जेव्हा फोन चालू असतो त्यावेळेला तो अचानक क्लिक होतो आणि जातो, दिसतो आणि जातो. आणि हा सुद्धा खूप मोठा फ्रॉड आहे. आणि आपल्याला वाटतं की हो पैसे जमा झाले. समजा तुमचे सात हजार रुपये जमा झा झाले म्हणले असतील तर ते म्हणतात अहो चुकून आमच्याकडनं सत्तर हजार झाले जमा, तर बाकीचे तुम्ही आम्हाला परत करा. फोन चालूच आहे आणि त्यावेळेला असा ते पटकन सांगतात आणि तुम्हाला त्या सात हजारासाठी तुम्हाला कितीचाही फ्रॉड होऊ शकतो. माझ्या मैत्रिणीनं सांगितलं की नाही एवढे काही आमच्याजवळ पैसे नाही आहेत. नाही पण तुमच्या इथे जमा झालेत ना. नाही एवढे पैसे आमच्याजवळ नाही आहेत. मग आत्ता तुमच्या खात्यात किती पैसे आहेत हा प्रश्न त्यांनी विचारला. मग तेवढे आम्हाला जमा करा आणि बाकीचे उद्या जमा करा.
आणि अशा पद्धतीने ते पैसे तिचे गेले. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती बँकेत गेली त्यावेळेला तिथे कुठलाही असा व्यवहार झालेला नव्हता आणि तिच्या खात्यातले मात्र पैसे गेले होते. या ठिकाणी दोन धोके आहेत. एकतर तुमच्या खात्यातले पैसे इतके सडन उडतात, दुसरी गोष्ट तुम्हाला ते बराच वेळ फोनवरती बोलत ठेवतात, बराच वेळ बोलत ठेवतात. तेवढ्या वेळात सगळी माहिती तुमच्या फोनवरची ते काढून घेतात आणि तुम्हाला असं वाटत असतं तुमच्या घरातल्यांचीसुद्धा माहिती काढून घेतली जाते त्यावेळेला आणि त्या घरातल्यांनासुद्धा ते फोन गेलेले असतात. तर बरं, अननोन नंबरवरून कुठलाही फोन आला तर उचलूच नका, उचलूच नका, काही बिघडणार नसतं. तेवढा एक कोणतरी अनो एक फोन तुम्हाला येत असतो तर तुम्हाला जर का त्या ठिकाणी असं वाटत असेल अननोन नंबर आहे, काहीतरी महत्त्वाचा आहे, काहीही महत्त्वाचा नसतो, तो धोक्याचा असू शकतो. तुमचे पैसेच त्यामध्ये जात असतात. आणि दुसरी गोष्ट, तुमचा आवाज तिथं रेकॉर्ड करत असतं. आता ए आय आलेलं आहे, त्यामुळे ए आयमध्ये तुमचा आवाज कॉपी करून रेकॉर्ड करून तुमच्याच घरातल्या इतरांना ऐकवला जातो की असं असं ॲक्सिडेंट झालेला आहे, येऊ झालेला आहे, असं असं झालेलं आहे, किंवा मला आत्ता ताबडतोब एवढ्या पैशाची गरज आहे, मी असा अडचणीत आहे. आणि एक केस अशीच मला <clears throat> ऐकायला मिळाली की त्या घरामध्ये फोन गेला की तुमच्या मुलाला अरेस्ट करण्यात आलेलं आहे आणि तुम्ही तुम्हाला आत्ता एवढे एवढे जर का तुम्ही पैसे पाठवले तर मग आम्ही त्या मुलाला सोडू. आणि त्यावेळेला तो मुलगा घरात समोरच बसलेला होता. म्हणजे बघा हां की किती हे खोटे फोन असतात. आणि मग त्या मुलांनी तो फोन घेतला आणि तिकडनं त्यांनी ह्याच मुलाचा फोन तिकडनं ते तिकडनं त्या याच मुलाच्या आवाजात तिकडनं बोललेलं की असं असं हो, असं असं अरेस्ट झालेलं आहे आणि असे असे पैसे पाठवा. म्हणजे हे कशामुळे आपल्या आवाजाची कॉपी करू शकतात, तर हे बराच वेळ जे फोन करत असतात ते आपल्याला विनाकारण, आणि आपणही बऱ्याच वेळेला बोलतो त्यांच्याशी अननोन नंबरवरती. तर हे खूप चुकीचं आहे. तुम्ही अजिबात अननोन नंबरशी बोलू नका. तुमच्याशी पुरुष असेल तर बाई बोलते, बाई असेल तर पुरुष बोलतो. अतिशय मधाळ आणि गोड वाणीमध्ये बो बोललेली हे शब्द असतात, तुम्ही भरीला पडता आणि मग तुमचा आवाज त्या ठिकाणी कॉपी केला जातो आणि त्या आवाजामध्ये इतर मेसेजेस रेकॉर्ड करून तुमच्याच घरातल्यांना ऐकवले जातात आणि पुन्हा त्या ठिकाणी होतो पैशाचाच फ्रॉड. तर हे काही काही आजकाल नवनवीन हे जे फ्रॉड यायला लागलेले आहेत हे लक्षात ठेवा आणि सावधगिरीने वागा. कुठलाही अननोन नंबर अजिबात घेऊ नका.
जो कुठला अननोन नंबर असेल तो माणूस तुम्हाला अगदीच महत्त्वाचं असेल तर मेसेज पाठवतो किंवा व्हॉट्सअप करतो की मी असं असं आहे, फोन घ्या. आणि माहितीतली व्यक्ती असेल तरच फोन घ्यायचा, नाही तर काहीच गरज नाही. पूर्वी फोन नव्हते तर कुठं काय आपलं अडत होतं, आताही अडणार नाही, पण आपण अडचणीत मात्र नक्की येऊ शकतो.